बीड जिल्ह्यात मंत्रिपदावरून रस्सीखेच. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. महायुतीच्या उमेदवारामध्ये आता मंत्रिपदावरून बीड जिल्ह्यामध्ये रस्सीखेच होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण मंत्रिपदाच्या रेसमध्ये भाजपचे 2 तर अजित पवार गटाचे 2 उमेदवार असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्यातील प्रथम नाव येत आहे ते म्हणजे अजित पवार गटाचे असलेले तसेच माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे तर प्रकाश सोळंके हे 2 नावे अजित पवार गटाकडून मंत्रिपदाच्या दावेदारासाठी पुढे येताना आपल्याला पाहण्यास मिळत आहेत. तर भाजपकडून पंकजा मुंडे तसंच सुरेश धस यांची नावे देखील पुढे येताना पाहण्यास मिळत आहे. बीड जिल्ह्यासाठी 2 मंत्रिपदं मिळणार असल्यामुळे ह्या 2 मंत्रिपदासाठी या चौघा जणांमध्ये रस्सीखेच होत असताना आपल्याला बीड ह्या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. महायुतीच्या मुख्यमंत्रीच्या मंत्रिमंडळामध्ये या चौघापैकी कुणाचा नंबर लागणार ह्याची देखील चर्चा आता बीड जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघामध्ये होत असताना पाहण्यास मिळत आहे. अनेकांना वाटत आहे की धनंजय मुंडे व पंकजा मुंडे यांना ह्या मंत्रिपदामध्ये समावेश करण्यात यावा, तर काही जणांकडून प्रकाश सोळंके तसेच सुरेश धस यांच्या नावाची वर्णी लागावी अशी देखील मागणी होताना पाहण्यास मिळत आहे. या 4 जणांच्या नावामुळे 2 जणांना कुठले मंत्रिपद मिळणार ह्याची देखील आता उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. धनंजय मुंडे हे अजित पवार गटाचे प्रमुख नेते असल्यामुळे त्यांना देखील मंत्रिपद देणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे भाजपसह अजित पवार गटातील व शिंदे गटातील आमदार विजय करण्यासाठी पंकजा मुंडेंनी यांनी देखील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक जाहीर सभा घेऊन जवळपास 35 जाहीर सभापैकी 29 ठिकाणचे उमेदवार विजय करण्यात त्या यशस्वी ठरल्याचे देखील पाहण्यास मिळाले आहे. तर दुसरीकडे गेल्या अनेक वेळापासून मंत्रिपदापासून डावललेल्या प्रकाश सोळंके यांची देखील मागणी आता मंत्रिपद आपल्याला मिळावे अशी होत असताना पाहण्यास मिळत आहे. तर दुसरीकडे फडणवीस यांनी आपल्यालाच मंत्रिपद द्यावे यासाठी प्रयत्न करत असताना सुरेश धस देखील पाहण्यास मिळत आहेत. यामुळे बीड जिल्ह्यातील ह्या 4 नेत्यापैकी कुठल्या 2 नेत्यांना मंत्रिपद मिळणार ह्याची देखील उत्सुकता सर्वांनाच लागली असून मंत्रिपदासाठी बीड जिल्ह्यामध्ये ह्या बड्या नेत्यामध्ये रस्सीखेच होताना पाहण्यास मिळत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.